जय आदिवासी मित्रांनो, Satish Pathave. तर मित्रांनो, परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास आहे. तर आज आम्ही गेलतो नदी आटली तेव्हा मुऱ्या उपसून धरायला. तर मित्रांनो, भरपूर मजा आली मुऱ्या धरताना आणि चांगल्या मुऱ्या भेटल्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू एकदा उपसून मुऱ्या कशा त्या कशा तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच मजा येईल.
चला अन्वेष, मुऱ्या धरणार ना? तर मित्रांनो, आमची गँग आता पोचली नदीवर येऊन आणि रात्री खेकडा उजाडताना मुऱ्या देखल्या त्या. तर चाललो आम्ही त्या मुऱ्या धराय. हे रिट गण्या गेला उडून. नुसती दगडा दिसता नाही. तर मित्रांनो, आज आपण याच्यात धरणार आहोत मुऱ्या. अन्वेष लगेच पाण्यात उतरलाय.
थांब, तुझे कपडे बदलू इकडे.
कपडे काढ अन्वेष.
हात चड्डी घालायला. काढ ती पॅन्ट वर.
आता याच्यात तुम्ही देखून सांगशाल ना का मासा वायास का, पण आम्ही रात्रीच देखलं तर फक्त मासा नाही करे.
आणलीत ना कपडे?
मित्रांनो, आता आपण उपसायसाठी इथून गाळ काढणार आहोत. हम्म घेसूस आहे काय होते का गाळ आहे? गाळ काढ गाळ वटे वरून हे काय खाली गाळ हे खाली निघत गाळ जसं काय ना खान.
तर मित्रांनो, उपसून मासं धरायसाठी दीपालीसाठी इथं मोरण असा लिपायचं काम चालू आहे, जेणेकरून जे तिकडचं पाणी आहे ते आपल्याला हे बाजूला उपसून टाकायचं आहे. त्या पाणी परत रिटर्न त्याच्यात जाऊ नये म्हणून त्यासाठी असा बांध घालायला लागत आहे आणि त्यासाठी चिकट गाळ लागत नाही. चिकट गाळ जर नसला तर पाणी आपण टाकलं का लगेच धुपून जातो. त्यासाठी चिकट गाळ लावून आणि अशी दीपाली मस्तपैकी सारून घेऊन राहिली, असं सारवून घ्यायला लागत आणि तो गाळ हे असा मस्तपैकी मळून घ्यायला लागतो. मळून नाही घेतलं तरी तो असा चांगला पॅक बसत नाही. त्यासाठी आता हे दीपाली मस्तपैकी फार असा गव्हाचा पीठ मळल्यासारखा मळायचे आणि असा जोडून द्यायचे. तर हे असं व्यवस्थित हे केल्याशिवाय नाही. इकडं अन्वेषचा काय खेळायचं काम चालू आहे आता, तोपर्यंत तिकडं तिचा बांध रचून आहे.
तिकडे जाई ना.
काय करीत अन्वेष? प्याव नको.
दीपालीनं आता एकदम मस्तपैकी बांध घालून झाला आता.
तर मित्रांनो, इथं आपला बांध घालून झाला आता. हे आता आपण इथून तिकडं पाणी उपसणार आहोत आणि ह्या पूर्ण पाणी आटवलं का याच्यात मुऱ्या धरणार आहोत. सगळ्यात पहिलं आपण इथलं हे दगड काढून घेऊ, मुरे हायात पळते. तर आपण हे उपसून घेऊ. आज माझ्या भांडा कुठं ठेवला नाही माझ्या टोकरी
नको, मग मोबाईल आहे. त्याला ती पितळी आहे त्याच्यात, पितळी द्यावी काय?
मग आता तुला फेकले वाय.
हम्म.
तर मित्रांनो, आपण इकडं आवडा उपसून झालाय. आता इकडं विशाल त्याचा उपसा वाटेर मठ्ठे तिथं चाटाखाली गेली आणि ह्याला आपण आवड्या मोऱ्या धरल्या.
हा हा दारू थांब.
आत्तापर्यंत आवड्या मोऱ्या धरल्या आणि इकडे ह्या अश्विनी त्या धरली का वरती ते
यांना सोडून दिली ताटात.
ऐ सोडून देतो का? हम्म
असं धर ना.
अन्वेषणा दोन तीन मुऱ्या धरल्या इकडं अजून ते हेरा मुऱ्या.
आता पडते.
हम्म घ्या धरून.
याच्यातून पळत का काय? दादा उठ ना तू,
धर अन्वेष गाय येत ना वरती डंबाऱ्यासा
तू उठ आण धर तू. तू पळ त्याच्यातले नको धरू, सांडवाय बाजूला.
एवढ्या पाणी उपसून घे जराशे. तसं दिसले का अन्वेष? दगडाच्या अंगा हेर वर मोरे अरे किती वर काढून दिली तो.
मोरे अरे किती वर काढून देते तो.
हेर इथं दगडा खाल मोरे हेर मोरे हेर इथं या हेर
बाबू
बस बरं घ्या तर मित्रांनो. हेरा मोर्या हेरा कवडा हल्ला चालू हेरा इकडे ह्या. बापरे कितनी बडी बडी
बरं मोबाईलात दिसते तर भ्या वाटायचो काय.
हेरा हे दगडाच्या अंगा या यारा काही सामाल आहे काही सामाल आहे. पाणी काढ बघ विशाल. हेरा खजिना आता खजिना मा इकडं डायरेक्ट याच्यात टाकी तू खजिना.
तू खजिना धरता धरता खा. तिथे मोठी उचली त्याची खाली.
ते तिकडे विशाल पाणी उपसतो का?
काय खायचंय रे? गवस ना कप व तेच पिशवीत आहे उचक. गवसला का? फोडशीन त्या कप हातातच धर जाम.
आपण ह्या उड्या मुऱ्या धरल्या, भरपूर काम झालं आपला तसा नाही का. जागेचे माने ना उरले डोवत चांगला माल भेटला.
मुरी मासा म्हणजे एक नंबर मासा नाही का. ऑक्सिजन कमी व्हायला लागल्यामुळे त्या उरफट्या व्हायला लागल्या आता. यार अर्धा कटोरा धरलाय जवळजवळ, पाण्यावर आलाय काय.